नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली आहे 565 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4472 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली फक्त 25 क्विंटल. जास्तीत जास्त आवक, जास्तीत जास्त दर आहे 4510 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 4510 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 277 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली 35 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये क्विंटल.